नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जिल्ह्याभरातील तीन हजार सहाशे चोपन्न दिव्यांगांना कृत्रिम अवयव. Lokmat news network, Chhatrapati Sambhajinagar. A D I P अर्थात दिव्यांगांना कृत्रिम अवयव व सहसाहित्य सहाय्य या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील तीन हजार सहाशे चोपन्न लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव दिले जाणार आहेत. सात व आठ ऑक्टोबर रोजी शहरात व नंतर अठ्ठावीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या काळात ग्रामीण भागात शिबिराचे आयोजन करून साहित्याचे वाटप होणार आहे. लाभार्थ्यांची तपासणी केली आहे. शिबिरासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय राखावा, असे आदेश गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सावे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. निवड झालेल्या लाभार्थ्यांमध्ये शहरात एक हजार सहाशे तर ग्रामीण भागात दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव लाभार्थी आहेत. यात पैठणमधील दोनशे बहात्तर, खुलताबाद एकशे एक्क्याण्णव, कन्नड येथे पाचशे पस्तीस, सोयगाव येथे दोनशे चौतीस, वैजापूर येथे तीनशे पासष्ट, सिल्लोड येथे चारशे पंधरा, गंगापूर येथे दोनशे शहाण्णव, फुलंब्री येथे एकशे एकोणतीस लाभार्थी आहेत. शहरात सात व आठ ऑक्टोबर तर फुलंब्री येथे अठ्ठावीस ऑक्टोबर, कन्नड येथे एकोणतीस ऑक्टोबर, सिल्लोड तीस ऑक्टोबर, सोयगावमध्ये एकतीस ऑक्टोबर तर गंगापूर येथे एक नोव्हेंबर, वैजापूर येथे दोन नोव्हेंबर, खुलताबाद येथे तीन नोव्हेंबर व पैठण येथे चार नोव्हेंबर रोजी शिबिर होणार आहेत. या बैठकीत जिल्हा परिषदेचे C E O doctor Vikas Meena, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे आदींची उपस्थिती होती. धन्यवाद. दिव्यांगांचे मोबाईल ॲपद्वारे होणार सर्वेक्षण. परंडा. राज्यात तीस वर्षांनी दिव्यांगांच्या लोकसंख्येबाबत सर्वेक्षण केले जाणार आहे. मराठा समाजासाठी ज्या पद्धतीने मोबाईल ॲपद्वारे राज्यभर सर्वेक्षण करण्यात आलं, त्याचनुसार कर्मचारी घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करणार आहेत. यापूर्वी पाच जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले असून उर्वरित एकतीस जिल्ह्यामध्ये हे सर्वेक्षण केले जाणार आहे. राज्यात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकोणतीस लाख त्रेसष्ट हजार दिव्यांग आहेत. एकूण लोकसंख्येच्या हे प्रमाण दोन पॉईंट सहा टक्के आहे. ही संख्या निर्धारित करण्या करताना दिव्यांगत्वाचे केवळ सात प्रकार निश्चित करण्यात आले होते. दोन हजार सोळाच्या दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा संमत करण्यात आला. त्यानुसार दिव्यांगांचे एकवीस प्रकार करण्यात आले. या कायद्यानुसार दर पाच वर्षांनी सर्वेक्षण करण्याची तरतूद आहे, परंतु असे सर्वेक्षण अद्याप झालेले नाही. सर्वेक्षण राज्य सरकारने जिल्हास्तरीय समितीची स्थापना केली आहे. त्यात जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी अध्यक्ष तर महानगरपालिका स्तरावर महापालिकेचे आयुक्त अध्यक्ष म्हणून काम पाहतील. यासाठी प्रत्येक जिल्ह्याला एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तरी सर्व दिव्यांग बांधवांनी सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या प्रतिनिधीला आपली माहिती व्यवस्थित सांगून आपलं सर्वेक्षण करून घ्यावे, असे आवाहन दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके यांनी केले आहे. धन्यवाद.